या ऐतिहासिक कार्यक्रमाचे प्रमुख पाहणे आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरेसाहेब काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षाचे ने नेते श्री राजीव गांधी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे पृथ्वीराज चव्हाण राजप्रता असलेले सर्व मान्यवर हा सभा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले हे महाराष्ट्राच्या तरुण शेदीचे नेते विश्वजित कदम व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि उभारशी सहकारी बंद वडि आजचा दिवस या ठिकाणी आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या कानाकोशातून सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या महत्त्वाच्या मान्यवरांची उपस्थिती आज कडेगावांच्या परिस्थितीमध्ये आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण डॉक्टर फटणगावजी कदम हो यांचं अखंड स्मरण व्हावं यासाठी पुतळ्याचं अनावरण आणि अन्य कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले होते हा एकेकाचा सा जुना सातारा सांगली असा हा जिल्हा सातारा आणि सांगली या जिल्ह्यानं महाराष्ट्राचा इतिहास घडवला आपण यासवंतराव चव्हाणांची आठवण करतो चव्हाण सर्वांचा जन्म याच प्रांगणामध्ये झाला स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे वसंतदादा पाटील त्यांचंही स्मरण अवशा या जिल्ह्याचा स्वातंत्र्याचा इतिहासाचा उल्लेख करायचा म्हटल्यावर या ठिकाणी करावा लागतो क्रांतीसिंह नाना की पाहतील फळ करून दाखवल्याच्या संबंधीचं शौर्य ज्यांनी दाखवलं त्यांचाही करावं लागेल आणि त्यांच्या सरकारी जी जी मफूदार मी सहभागे आणि नंतरच्या काळामध्ये राजारामबाब पाटील अशा अनेकांची नावं या ठिकाणी घ्यावी लागतील की ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे हे सगळे नेते स्वातंत्र्याच्या चळवळीचे होते स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ नव्या फिरणीच्या अंतकरणामध्ये जीवनामध्ये यायचं असेल तर आवश्यकता आहे शिक्षणाचा विस्तार तर मी भाऊला फाशील आणि अनेकांची नावं घेता येतील की ज्यांनी सामान्य कुटुंबाच्या मुलामुलींच्या शिक्षणाच्या संबंधी आपलं आयुष्य घालवलं अण्णांच्या विचाराचं भूमिका स्वीकारून अनेक लोक फुले आले आणि त्या फुल्या येणाऱ्यामध्ये पतंगा कदमांचा उल्लेख करावा लागेल रेल शिक्षण संस्थेच्या हरक्षाच्या शाखेमध्ये अतिशय कमी वेतनावर काम करण्याच्यासाठी पतंगाम फुल्या आले कदुले विचार प्रस्तुत करण्याच्या कामाला सर्व समजा भूमिका घेतली आणि तुम्हा सगळ्यांच्या भाषिनं कदुळे आदर्श ठेवून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि महाराष्ट्राच्या सह तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण नव्या पिढीला मिळेल कसं याची खबरदारी फसंगावने घेतली फसंगराव आम्हा सगळ्यांच्या बरोबर रज शिक्षण संस्थेमध्ये एक विश्वासानं काम करणारे आमचे सहकारी होते कधीही त्यांनी करणांचा विचार सोडला नाही रत शिक्षण संस्थेची की ही त्यांनी अखंड जपली आणि मला आनंद आहे आज त्यांच्या गैरराजरीमध्ये तीच परंभरा विश्वजित कदम उत्तम रीतीने चालवतात त्याचं स्वागत आम्हाला चांगलं नाही शैक्षणिक क्षेत्रामध्ये पसंगांचं काम मोठं होतं हे सांगायची आवश्यकता नाही पण मला एका गोष्टीचं स्वयं होते की हा सगळा काळचा दुष्काळी विभाग त्या दुष्काळी विभागामध्ये शेतकऱ्याच्या संसाराला फुलायची असेल तर फायनाची आवश्यकता होती आणि ती फायनाची आवश्यकता खऱ्या असताना भागवायचं काम मग ते ताकदीच्या धरणं असेल तेव्हा प्रकल्प असेल हे सगळे प्रकल्प या भागामध्ये लोकांच्या संसाराला स्वांच्याला मदत करण्यासाठी फसंगाजी उभे केले आणि दुष्काळ कायमचा हटवण्याच्यासाठी आपण काही करू शकतो या प्रकारचा इतिहास हा त्या ठिकाणी त्यांनी उभा केला आणि त्यामुळं असं समाजाच्यासाठी प्रचंड काम करणाऱ्या या कर्तृत्वान या भागाच्या सुफद्राचं अखंड स्मरण आज करण्याच्या दृष्टीनं देशाचे दोन्ही विरोधी पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राच्या काना कबर आहे गांधी निवृत्त विचार स्वीकारणारे सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत याचा मला मना आनंद आहे आपण या कार्यक्रमाला हजर राहिलो पण फतंगाचा आदर्श फतंगाची विकासाची दृष्टी पतंगाचं शिक्षणाच्या क्षेत्रातलं योगदान हे करण्याच्यासाठी आज विश्वजित प्रयत्नाची फळ कशा करतोय तुमची माझी सगळ्यांची शक्ती साथ आणि प्रोत्साहन विश्वजितच्या हातीची राहील हीच खात्री या ठिकाणी जाहीर फरण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो